नमस्कार. द्वैतवनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडतायत. कधी भीमाचं गर्भहरण होत आहे तर कधी अजून काही होत आहे. तो अजगराच्या तावडीत सापडतोय, नहुषाची कथा कळते आहे. आणि आता जे घडणार आहे ते या द्वैतवनामध्ये काहीतरी असं आहे की ज्यामुळं पांडवांना द्वैतवन सोडावं लागणार आहे, म्हणजे अगदी सोडून जावं लागणार आहे आणि परत एकदा काम्यकवनामध्ये जावं लागणार आहे. आणि या काम्यकवनातला पांडवांचा हा मुक्काम जवळपास शेवटचा मुक्काम असणार आहे आणि त्यानंतर पांडवांचा अज्ञातवास सुरू होणार आहे. अज्ञातवास सुरू होण्यापूर्वी काही घटना अशा घडल्यात की ज्या घटनांच्यामुळे पांडवांना एका वेगळ्याच ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट पांडवांच्या वनवासाच्या आयुष्यामध्ये जी घडते आहे ती त्यांना काहीतरी देऊन जाणारी आहे, शिकवण देणारी आहे. म्हणजे अगदी त्रास झाला तरी सुद्धा, म्हणजे खूपच त्रास झाला, संकट आलं तरीही त्यातून काही ना काहीतरी पांडवांना ज्ञान मिळालेलं आहे. अगदी अर्जुनाला जो शाप मिळाला उर्वशीच्याकडून, तो शाप सुद्धा उपयोगाचा ठरणार आहे. आणि अशा घटनांच्या मालिकांना घेऊन, ज्ञान घेऊन, शस्त्र घेऊन, शास्त्र घेऊन पांडव पुढे सरकणार आहे. आता ही अशीच घटना घडते आहे. द्वैतवनामध्ये मुक्कामाला असताना युधिष्ठिराला एका रात्री अचानक स्वप्न पडत आहे आणि ते स्वप्न खूप महत्वाचं आहे. या स्वप्नामध्ये युधिष्ठिर पाहतोय की एक हरिण युधिष्ठिराच्याकडे आलाय आणि ते म्हणताय की हे पांडवांनो, तुम्ही या द्वैतवनातला मुक्काम सोडून जा. युधिष्ठिराला प्रश्न पडलाय की हे हरिण का अशी मागणी करताय, का असं म्हणताय? म्हणून तो विचारतो की बाबा का जा म्हणतोयस? तो म्हणाला की तुम्ही खरोखर शिकारी आहात आणि तुम्ही सातत्यानं हरणांची शिकार करत आलेले आहात आणि या शिकारीमुळं आमच्या हरणांचं जगणं अवघड झालेलं आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो की आता आम्हाला उरलेल्या लोकांना जगू द्या, तुम्ही हे वन सोडून निघून जा. युधिष्ठिर सकाळच्या वेळेला उठतो आणि आपल्या सगळ्या भावांना हे स्वप्न सांगतो की मला द्वैतवन सोडून जा अशी हरणांनी विनंती केलेली आहे. शेवटचा टप्पा आहे, कदाचित ही विनंती पांडवांच्या भल्यासाठी सुद्धा असू शकेल, कदाचित हा संकेत असेल, कारण द्वैतवनाच्या मध्ये पांडवांचा मुक्काम आहे हे कौरवांना कळलेलं होतं, कारण कौरवांचे गुप्तचर पांडवांच्या मागे होते. आता वनवासाचा शेवटचा टप्पा सुरू झालाय आणि या शेवटच्या टप्प्यात ते नेमकं काय करतात याचा अंदाज घेण्यासाठी हे गुप्तचर प्रयत्न करणार आहेत.
म्हणूनच पांडवांनी या स्वप्नातील हरणाच्या विनंतीला मान द्यायचं ठरवलं. मग जायचं कुठे? ज्याचा अंदाज येणार नाही अशा ठिकाणी. वनवासामध्ये फिरताना शक्यतो परतीचा प्रवास कोणी करत नाही, कारण हस्तिनापूरच्या दिशेने उलटा प्रवास केला तर हस्तिनापूरच्या हेरांना अधिकच सोयीचं होईल ना, म्हणून उलटा प्रवास कोणी करत नाही. ते पुढे शोधात जातील, त्यापेक्षा आपण जिथून आलो तिथे गेलो तर जास्त बरं होईल ना. म्हणून परत एकदा काम्यक वनामध्ये जाण्याचा निर्णय सगळे मिळून घेतात आणि त्यांचा प्रवास ते द्वैतवन सोडून काम्यक वनाच्या दिशेनं सुरू होतो. पांडव काम्यक वनामध्ये येतात आणि काम्यक वनामध्ये एका पर्णकुटीत आपला मुक्काम सुरू होतो. काम्यक वनामध्ये आधीच ऋषीमुनी परिचित असतात, त्यांच्या भेटी झालेल्या असतात, त्यांच्या सोबतचा मुक्काम, त्यांच्या सोबतचं वावरणं सुरू झालेलं असतं. यावेळी काम्यक वनामध्ये तपश्चर्या करणाऱ्या ऋषीमुनींच्या मनामध्ये एक वेगळीच अडचण असते आणि ती अडचण सोडवावी कशी असा त्यांच्या समोरचा प्रश्न असतो. होतं असं की कोरड्या दिवसामध्ये, पावसाळा नसलेल्या दिवसाच्या मध्ये ऋषीमुनी आपल्या यज्ञासाठी लागणाऱ्या समिधा आणि हवन सामग्री गोळा करून ठेवत असतात आणि या गोळा केलेल्या सामग्री आपल्या आश्रमाच्याच एका झाडाला कपड्यामध्ये गुंडाळून बांधलेल्या असतात. त्या ओल्या होऊ नयेत, खराब होऊ नयेत यासाठी त्यांना झाडाला बांधून ठेवलेलं असतं. होतं असं की या काम्यक वनामध्ये काळविटांची संख्या सुद्धा मोठी असते. ही काळविटं त्या वनात फिरत असतात. अशा वेळी ही फिरणारी काळविटं ऋषीमुनींच्या आश्रमामध्ये सुद्धा वावरत असतात. का एक गडबड अशी होते की अनेक काळविटं एकदा ऋषीमुनींच्या आश्रमात घुसतात आणि आपल्या शिंगांना ते त्या झाडाझुडपाच्या मध्ये अडकवतात. आता कमी उंचीच्या झाडाला जिथे ऋषीमुनींनी कपड्यात गुंडाळून समिधा बांधल्या आहेत त्या झाडांमध्ये काळविटांचे शिंग अडकतात आणि दुर्दैवाने त्या कपड्याच्या पुरचुंडी काळविटाच्या शिंगामध्ये अडकतात. हे काढून घ्यायच्या आत काळवीट निघून जातात आणि या काळविटांच्या उपद्रवामुळे ऋषीमुनी वैतागलेले असतात. प्रत्येक वेळी गोळा करायचं, काळविटांच्या शिंगात अडकणार, निघून जाणार, याच्यावर उपाय काय करायचा हा प्रश्न ऋषीमुनींच्या मनामध्ये असतो. उपाय तर सापडत नाही, पण यांना पांडव सापडतात. हे पांडवांना म्हणतात की हे पांडवांनो, या काळविटांनी उच्छाद मांडलाय, ते आश्रमात येतात, तिथलं खातात आणि आमच्या त्यांच्या शिंगामध्ये अडकवून समिधा सुद्धा पळवून घेऊन जातात.
आता आम्ही यांच्या मागे लागू शकत नाही, कारण काळविटाचा वेग चांगला आहे. याची शिकार करावी तर आम्ही शिकारी नाहीत, आम्हाला अशी शिकार करणं वर्ज्य आहे. काय करावं असा प्रश्न आमच्या मागे लागलेला आहे. त्यामुळं तुम्ही क्षत्रिय आहात, तुम्ही शिकार करू शकता. तर आमची तुम्हाला विनंती अशी आहे की ज्या काळविटांनी आमच्या या आश्रमांच्या मधल्या समिधा, हवन सामुग्री घेऊन गेले आहेत, त्या काळविटांची शिकार आपण करावी आणि त्या सामुग्री आम्हाला परत आणून द्याव्या. ऋषीमुनींची विनंती आहे, क्षत्रियाला केलेली विनंती आहे, ती मान्य करावी लागते. मग युधिष्ठिर ऋषीमुनींना सहकार्य करण्याच्या बाबीला समर्थन देतो आणि समर्थन दिल्यावरती ऋषींची ही आज्ञा पूर्ण करण्यासाठी आपल्या भावांच्या वरती ती जबाबदारी देतो. कोणीतरी एकानी या काळविटांचा पाठलाग करावा आणि या काळविटांनी ऋषीमुनींच्या नेलेल्या हवन सामुग्रीला परत आणून द्यावं असं सगळ्या पाच भावांच्या मध्ये ठरतं. मग सगळ्यात छोट्या असलेल्या सहदेवावरती ही जबाबदारी दिली जाते. सहदेवाला सांगितलं जातं की जा आणि ऋषीमुनींच्या सामुग्रीला परत घेऊन ये. काळवीट गेली त्या दिशेने सहदेव जायला लागतो. बराच लांबचा प्रवास, कारण काळविटांचा वेगही मोठा असतो आणि या मोठ्या वेगाच्यामुळे त्या वेगाने जाण्याचा प्रयत्न सहदेव करतो. जंगलात आत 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 खूप जात राहतो, काळवीट पुढे पुढे असतात, हे सापडत नाहीत. पण या प्रवासामध्ये सहदेव थकतो, त्याला तहान लागलेली असते आणि एका ठिकाणी एका सरोवरामधलं पाणी बघून तो पाणी पिण्यासाठी थांबतो. सरोवरात पाणी पिण्यासाठी तो वाकतो, इतक्याच सरोवरातून आवाज येतो, थांब, तू कोण आहेस? सहदेव सांगतो, मी सहदेव आहे, माद्रीपुत्र सहदेव आहे, पंडुपुत्र सहदेव आहे. तू कोणीही अस, तुला माझ्या प्रश्नाची उत्तरं दिल्याशिवाय या सरोवरातलं पाणी पिता येणार नाही. सहदेव असतो, तो म्हणतो, अरे कोण तू? सरोवर थोडंच कोणाच्या मालकीचं असतं आणि तुझ्या प्रश्नाची उत्तर देणं मला काही बंधनकारक नाहीये. यक्ष सांगतो, तो आवाज सांगतो की थांब, माझ्या परवानगीशिवाय पाणी पिशील तर ह्या माझ्या मालकीच्या सरोवरातलं पाणी पिलं म्हणून तुला मृत्यूला सामोरं जावं लागेल. सहदेव ऐकत नाही आणि तो सरोवरात वाकून पाणी पितो आणि काय आश्चर्य, सरोवराच्या पाणी पिता क्षणीच सहदेव तिथे गतप्राण होऊन पडलेला असतो. बराच वेळ झाला सहदेव येत नाही म्हणून शोधासाठी नकुल निघतो. त्याच्यासोबतही काय होतं, पांडवांच्या सोबतही काय होतं हे बघूया पुढच्या भागामध्ये.